नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? मजेत ना? मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी मराठीमध्ये व्हिडिओ घेऊन आले आहे. मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे लहान मोठ्यांना आवडणारा, गरम गरम भाकरीसोबत खाणारा हा चवीला एकदम तिखट आणि झणझणीत असणारा हिरव्या मिरचीचा खरडा. हा मी माझ्या प्रकारे म्हणजे मी जसं बनवते तशी मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आणि तुम्ही कमेंटमध्ये हे मला सांगायचं आहे की तुमच्या इथे, तुमच्या शहरात, तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कसे कसे खरडे तयार होतात किंवा ठेचा किंवा तोंडी लावण्यासाठी काय काय बनवतात ते तुम्ही कमेंट करून मला सांगा. तर आज आपण बनवूया हिरव्या मिरचीचा खरडा. तर चला त्यासाठी बघूया काय काय साहित्य लागते. तर चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे लोखंडी तव्यावरचा हिरव्या मिरचीचा ठेचा. हा मी आज लोखंडी तव्यावर बनवणार आहे. तर मी तवा तापत ठेवला आहे गॅसवर, त्यात आता मी तेल घालून घेते. आता आपण तेल घालून घेऊया दोन ते तीन चमचे. तेल तापलं की मग आपण मिरच्या घालून घेऊया. मिरच्या छान आता आपण भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे, त्याच्यावरच आता मी चांगल्या मिरच्या भाजून घेत आहे. आता त्यातच मी लसूण घालून घेते आणि लसणाबरोबर पण छान आपण मिरच्या भाजून घेऊया. आता आपण जिरे घालून घेतोय. मिरच्या आणि लसूण छान भाजलं जातंय, त्याच सोबत आपण जिरे पण भाजून घेऊया. भाजून झालेला आहे, आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि पुढची प्रोसेस करूया. आता परत तेल घालून घेऊया तव्यात.
आणि एक मोठा कांदा चिरून घेतलाय लांब असा, तो तव्यातून घालून घेते आणि फ्राय करूया आपण छान कांद्याला. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला लाल होईपर्यंत. लोखंडी तव्यात केल्यामुळे टेस्ट एवढी छान येते खरड्याला, खूप सुंदर लागतो ठेचा. कांदा आपला छान गुलाबी झाला आहे, अजून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा आपला भाजत आला आहे, छान लाल करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कांदा आपला झालाय चांगला लाल. आता आपण टोमॅटो एक मीडियम साईजचा तसाच कट करून घेतलाय स्लाइसमध्ये, तो घालून घेऊया आणि भाजून घेऊया दोन्ही एकत्र. जे आपण लसूण आणि मिरची भाजून घेतलेली त्याचं मी असं मिक्सरला थोडंसं ग्रेट करून घेतलंय, जास्त वाटलेलं नाहीये, गडबड होती म्हणून असं करून घेतलंय. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा वाटू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया ह्यामध्ये, थोडीशी हळद आणि थोडं दाण्याचं कूट घालते मी. ते अगदी जाड जाड मी वाटून घेतलेलं आहे, जास्त वाटलेलं नाहीये कूट, फक्त भरडून घेतल्यासारखं मी भरडून घेतलंय त्याला. आणि मिक्स करून घेऊया सर्व जिन्नस एकत्र. आता मी हिरव्या मिरचीचा ठेचा त्यात घालून घेते आणि मस्त भाजून घेते. मी हा खरडा आयत्या वेळेला केला आहे, खायचा होता मला गरम गरम भाकरीसोबत म्हणून भाकरीच्या तव्यातच बनवला आहे. खूप सुंदर होतो आयत्या वेळेला केलेला आणि तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करत आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आहे. झाला खरडा आपला तयार. मी दोन मिनिटं याला झाकून वाफ काढणार आहे आणि नंतर तुम्हाला सर्व करून दाखवते. आता थोडी कोथिंबीर घालून घेते मी, त्याची खूप सुंदर टेस्ट येते खरड्याला. आणि आपण मिक्स करूया हे सर्व आणि आपला खरडा रेडी आहे खाण्यासाठी. पहा किती सुंदर झाला आहे खरडा, हो ना? गरम गरम ज्वारीची भाकरी, खरडा आणि दही, वा वा, लज्जत ही और है आज. हां, खूप सुंदर होतो, खूप छान होतो खरडा असा. तुम्ही पण करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा मैत्रिणींबरोबर आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रेम द्या ताकी मी पुढे जाऊ शकते तुमच्या प्रेमामुळेच. तर धन्यवाद, thank you.